आता यायचं की नाही? चप्पल घ्यायची आहे ना.
हा चल आलो, चल चल. नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Valunj तुमचं आज माझ्या यूट्यूबच्या चॅनलला पुन्हा तुमचं स्वागत करतोय. मी पुणे जिल्ह्याचा आंबेगाव तालुक्याचा. तर मी माझे नेहमी व्हिडिओ टाकत असतो, नेहमी काही ना काही टाकत असतो आणि तुम्ही मला म्हणजे सपोर्ट पण भरपूर केलेला आहे. आज चाललो आहे माझ्या हळूहळू पायरीवर चढत चाललेलो आहे. तुमच्या आशीर्वादाने नक्की एक ना एक दिवस मी त्यात नक्की सक्सेस होईल. तर आज व्हिडिओ बनवायचं कसं आहे, बायकोचं बाबा 2-3 दिवसापासून चाललं आहे, बाई चप्पल तुटली, चप्पल तुटली, पावसामध्ये ती चप्पल नाही, मला चप्पल घ्या. तर 2-3 दिवस झालं सारखं मी म्हणतोय आज घेईल उद्या घेईल, पण पाऊस असल्यामुळे काय जातच येत नाही. आज काही करून तिला घ्यायची जे चप्पल, माझं डोकं खाल्लं बघ तिने. आज म्हटलं चल मग आलं पण जाऊया घेऊन. आल्या आल्या म्हटली पाऊस आलाय, नको म्हटलं तर लगेच रुसून बसले. तुमच्याबरोबर असं कधी कधी होत असेल, बायकोंचं जर ऐकलं नाही, त्यांचं जर काय मनासारखं झालं नाही, मग आपले खायचे आणि प्यायचे वांदे होतात, मग आपल्याला उपाशी राहावं लागत आहे. त्यामुळं आता म्हटलं चला जाऊया घेऊन. चप्पल घ्यायची तर चप्पलच्या बरोबर अजूनही काहीतरी घ्यायला लागेल. बघूया आता तुम्हाला दाखवतो कशा आता बायकांची खरेदी कशी असते ते पण दाखवतो तुम्हाला. चाललोय आता दुकानात, बाजारामध्ये दाखवतो तुम्हाला मी आता. ही माझी छोटीशी family, ही माझी बायको, हा पोरगा, दोघांच्या गप्पा चाललेल्या आहेत. चाललोय आता दुकानामध्ये, बाजारामध्ये खरेदी करायला चप्पल आम्ही, जसं तुम्हाला मगाशी सांगितलं.
तुला 10 रुपये दिले ना तिने?
छोटीशी family आहे माझी, पण हसून खेळून नेहमी आनंदी असतो. हा माझा पोरगा, ही माझी बायको.
तिने तुला तोंड म्हणा.
पाऊस पण उघडलाय म्हणून बरं आहे, तर पावसामध्ये त्रास झाला असता. हा गट्टूला, याला मी जास्त करून गट्टू बोलतो. हा माझा गट्टू आहे, इकडे बघ, काय गट्टू, हा माझा गट्टू आहे. आम्ही दोघं Navra Bayko याला गट्टू म्हणतो प्रेमाने. गट्टू कधी गौ, त्याचं नाव गौरांग आहे. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. चांगलं काम करतो तो पण. आता चाललोय दुकानामध्ये, बघूया आता कोणची चप्पल पास पडते कशी पडते ती. बायकांची खरेदी म्हणल्यावरती लय वेळ जातो.
600 रुपये बोलतो.
बरोबर आहे ना?
600 रुपये आहे का
आली का?
3.
नंबर काय बघ?
5.
5.
4 पाहिजे.
ही मोठी आहे.
ती 5 नंबरच येते तिला. घाल बरं, चालून बघ एकदा.
हे बघा ना, एवढी चप्पल मोठी हा, एवढी मग परत त्या मोठ्यावर.
सांग 4 नंबर आहे का?
हे
किती आहे? 4 आली बरोबर.
काळा खट्टा कलर.
ना मी पास नाही पडली. हा कलर नको, तो कलर नको, शेवटी परत दुकान सोडलं. आता दुसऱ्या दुकानात जायचं. बघा चाललेत पुढं पुढं माझ्या. आता आता शोधायचं दुसरं दुकान. दोन दुकानं झाली बघून, आता अजून एखाद्या दुकानात बघायचं. आपण तर माणसं आपले पुरुष माणसं पटकन घेतो, पण यांना कधी काय घ्यायचं असलं का डोक्याला ताप. चला समोर दुकान आहे, चला आता इथं बघूया. चला अजून एका दुकानात आलोय, आता इथं पण बघू जोडी कशी बसली आहे. आता इथं पण डोकं खाते, हे पसंत नाही ते पसंत. दुकानात पण पास नाही पडलं. आता अजून एक दुकान, आता तिसरं दुकान ते, आता इथं जायचे. बघा कसे उभे आहेत. आता इकडे फिरायचं. येथून पण परत आम्ही बाहेर निघालो. इथं पण मॅडमला पास नाही आली. हा भूक लागली आहे मॅडमला, मग ती भजी खायची. खावा
वडा.
बाळा, दमलास का? बिचारा पोराचे पाय थकले दुकान फिरून फिरून, पण त्याच्या मम्मीला काय चप्पल भेटायला भेटली? चप्पल नाही, वैताग आला ना. कधी व्हायचं इथं? पोर वैतागलं माझं शेवटी मम्मा बरोबर फिरून फिरून. पोर तर हिला काय चप्पल पास पडायला. बघू आता कुठल्या दुकानात तिला पास होती ती. फिरतो आम्ही अजून. एक दुकान बघितलं, आता ह्या दुकानात चालत बघा. हे चौथं दुकान बघू आता इथं तरी पास पडतंय का. साईज व्यवस्थित आहे.
नाही ना, मोठी आहे.
त्याच्यात लॉड आहे का?
छोटा आहे, माझ्यासारखंच आहे.
साईज नाही. या दुकानात पण पसंत नाही पडली. आता आता पाचवं दुकान, हे माझ्या मागं दुकान आहे, आता इथे जायचं. आता शेवटी ह्या दुकानात गेलोय. आता किती बघा ती काय माहिती.
ही 500 रुपयाला आहे. भाऊ ना.
शेवटी फायनल झाली <laughs> ही चप्पल, फायनल केली. पाच दुकानं शोधली तेव्हा ही चप्पल भेटली आम्हाला. मॅडमला घेतली बाबा. आता कितीची आहे?
कितीची आहे?
किती सांगितले?
330.
330.
पाच.
गौरा
ही नाही सांगा.
शेवटी चप्पल घेऊन झाली. हे बघ, हे बघ, इकडे बघ. शेवटी आमची चप्पल घेऊन झाली बाबा.
जागा दे याला, जागा दे.
काय घ्यायचं? शेवटी गौरांगच्या मम्मीची चप्पल घेऊन झाली. गौरांग पोर माझं वैतागलं होतं बाबा फार, कधीच फिरत. शेवटी झाली आमची चप्पलची खरेदी बाई. पूर्ण 1.75 तास गेले आमची चप्पल घ्यायला <laughs> मॅडमला. पाच दुकानं फिरलो आम्ही. हे बघा पोरगा किती खुशी आहे, कसा करतोय. दाखव चप्पल बाळा, तिला कोणती घेतली आता? गौरांग, हो गौरांग शेठ, चप्पल दाखव तिची, दाखव ग घालून.
चप्पल ते पाय घाल.
बघा ही चप्पल घेतली. ही चप्पल घ्यायला आम्हाला 1.75 तास मार्केटमध्ये फिरायला लागलं आणि पाच दुकाने फिरलो. हे नको ते नको, ही अशीच आहे ती तशीच आहे, हा पट्टा पाहिजे तो पट्टा पाहिजे, पावसाळ्याचीच पाहिजे, खराब नाही झाली पाहिजे. बरी आहे ना आता? आवडली ना? कशी वाटली आमच्या मॅडमची चप्पल कमेंटमध्ये सांगून टाका. झाली आमची खरेदी. शेवटी चप्पल घेतली, दाखवली तुम्हाला कशी चप्पल घेतली आहे ते. सांगा कशी वाटली चप्पल मॅडमची. बायकांची खरेदी लय अवघड असती. पूर्ण 1.75 तास गेले बा आमचे. कामावून आलो आणि लगेच मार्केटमध्ये गेलो.